हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमची यूट्यूबवाली फ्रेंड वैशाली स्वागत करते तुमचं Tech-abhyasika Studio या यूट्यूब चॅनलवर. आज आपण दोन खूप इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट शिकणार आहोत, ते म्हणजे data representation in Python and variables. Python मध्ये variable खूप महत्त्वाचे कॉन्सेप्ट आहे, कारण ते डेटा हँडल करण्यासाठी बेस तयार करतात. या व्हिडिओमध्ये आपण variables कसे क्रिएट करायचे, त्यात व्हॅल्यूज कसे असाइन करायचे आणि ते कसे यूज करायचे हे स्टेप बाय स्टेप पाहू. जर तुम्हाला Python प्रोग्रामिंग शिकायचे असेल तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. सर्वात आधी डेटा रिप्रेझेंटेशनबद्दल बघू. चला तर मग सुरू करूयात. आपल्याला डेटाला रिप्रेझेंट करण्यासाठी तीन गोष्टीची आवश्यकता असते. ती म्हणजे पहिली लिटरल्स, त्यालाच आपण व्हॅल्यूज म्हणतो, दुसरी डेटा टाईप आणि तिसरी आयडेंटिफायर, त्यालाच आपण व्हेरिएबल म्हणतो. तर लिटरल्स म्हणजे काय? Literals are nothing but input values passing to the program. म्हणजेच मला कोणतीही व्हॅल्यू रिप्रेझेंट करायची आहे, फॉर एक्झाम्पल 100, 200 आणि 300 किंवा कोणत्याही प्रकारचं डेटा लिहिलं तर आपण प्रोग्रॅमिंगमध्ये टेक्निकली याला व्हॅल्यू नाही म्हणत, तर टेक्निकली आपण या व्हॅल्यूला लिटरल्स म्हणतो. म्हणजेच प्रोग्रॅमिंगमध्ये याला लिटरल्स वर्डने रिप्रेझेंट करतात. Python प्रोग्रामिंगमध्ये कोणता पण डेटा यूज करत आहोत तो लिटरल आहे. म्हणजेच Python प्रोग्रामिंगमध्ये इनपुट व्हॅल्यूजला लिटरल्स असे म्हणतात आणि ही सगळी लिटरल स्टोअर राहते मेमरीमध्ये. ती मेमरी अलोकेट करण्याचं काम डेटा टाईप करते. आता डेटा टाईप म्हणजे काय हे बघू. मी लिटरल्सच्या याच्यामध्ये सांगितलंच आहे की लिटरलला मेमरी स्पेस प्रोव्हाइड करण्याचं काम डेटा टाईप करते. म्हणजेच डेटा टाईपचं काम हे इनपुट्सला मेमरी स्पेस प्रोव्हाइड करण्याचं आहे. Data types is allocating memory space to our inputs. तर मी ती इनपुटमध्ये 200 ही व्हॅल्यू घेतलेली आहे. तर ही 200 व्हॅल्यू कुठेतरी कोणत्या तरी जागेत स्टोअर होणार की नाही, कोणत्या तरी मेमरीमध्ये स्टोअर होणार की नाही, मेमरी स्पेसमध्ये स्टोअर होईल. तर ती मेमरी स्पेस कोण प्रोव्हाइड करते? तर डेटा टाईप ही मेमरी स्पेस प्रोव्हाइड करते. आता बघू variables म्हणजे काय. तर त्याआधी आपण आयडेंटिफायर म्हणजे काय हे बघू. तर आपण कोणतेही प्रोग्राम लिहित आहोत, त्यामध्ये मी दोन लिटरल्स घेतला आहे, फॉर एक्झाम्पल 100 आणि 200. आता इथे मला या लिटरल्सला प्लस करायचं आहे.
तर मी असं लिहिणार काय, 100 प्लस 200? तर मी असं लिहिणार नाही. तर मी प्लस करण्यासाठी पहिले एमध्ये 100 व्हॅल्यू स्टोअर केली, बीमध्ये 200 लिहिणार आणि सीमध्ये A plus B value store करेल. म्हणजे मी प्लस करण्यासाठी C equal to A plus B असं लिहिणार. म्हणजेच मी जी 100 200 या व्हॅल्यूला ए आणि बी देऊन रिप्रेझेंटेशन केली आहे. या रिप्रेझेंटेशननी आपण याला आयडेंटिफाय करतो, म्हणून याला आयडेंटिफायर म्हणतात. जी रिप्रेझेंट करते कोणत्या लिटरल्सला त्याला आयडेंटिफायर म्हणतात. आता ही जी आयडेंटिफायर आहे ती Python प्रोग्रामच्या अंदर चेंज पण होते. आता ही इथे ए इक्वल टू 100 आणि आता ए इक्वल टू 200 असं लिहिलं. आता इथे मेमरी स्पेसमध्ये ए इक्वल टू 100 लिहिलं होतं, त्या ठिकाणी Python एन्व्हायरमेंट मेमरीमध्ये 200ला अपडेट करेल, म्हणजे जुनी व्हॅल्यू हटवून देईल आणि नवीन व्हॅल्यू स्टोअर करेल. माझ्या आयडेंटिफायरची व्हॅल्यू नेहमी नेहमी during execution of program he value change होत आहे, म्हणून त्याला Variables म्हणतात. व्हेरिएबलची डेफिनेशन बघू. A variable is an identifier whose value can be changed during execution of the program. म्हणजेच आपण लिटरल्सला आयडेंटिफाय करण्यासाठी आयडेंटिफायर देतो, त्याची value during execution of the program change होत राहते, म्हणून त्याला Variables म्हणतात. आता याला आपण प्रॅक्टिकली बघू. आता मी इथे ए इक्वल टू 200 लिहिलेलं आहे. तर 200 जी व्हॅल्यू आहे त्याला आपण लिटरल्स म्हणू आणि त्या लिटरल्सला आयडेंटिफाय करण्यासाठी किंवा रिप्रेझेंट करण्यासाठी जो ए वापरला आहे त्याला आपण आयडेंटिफायर म्हणू. आता आपण याला प्रिंट करू तर आपल्याला 200 ही व्हॅल्यू आउटपुटमध्ये मिळेल. आणि मी इथे जो इनपुट दिलेला आहे ए इक्वल टू 200 याला स्टोअर करण्याचं काम डेटा टाईप हा करतो. आता मी याची ID check करत आहे, तर ID ब्रॅकेटमध्ये ए लिहिलेला आहे, तर त्याला रन केलं तर आपल्याला त्याची ऑब्जेक्ट ID मिळेल. आता मी इथे ए इक्वल टू 500 घेतलेलं आहे. आता मी इथे प्रिंट ब्रॅकेटमध्ये ए हे घेतलेलं आहे, तर मला आता मी याला एंटर केलं तर मला इथे 500 ही व्हॅल्यू मिळाली आहे. जेव्हा मी पहिले एमध्ये 200 टाकलं होतं तेव्हा मला 200 मिळालं होतं आणि आता मी एमध्ये 500 टाकलं आहे तर मला 500 ही व्हॅल्यू मिळाली आहे. म्हणजेच इथे एच्या ठिकाणची 200 ही व्हॅल्यू हटून एच्या ठिकाणी 500 ही व्हॅल्यू स्टोअर झाली आहे. म्हणजेच ही व्हॅल्यू चेंज होत आहे, म्हणून याला व्हेरिएबल म्हणतात. म्हणजेच ए हा व्हेरिएबल आहे. आता मी इथे a equal to a plus 50 केलेलं आहे आणि प्रिंट केलं आहे एला, तर मला आउटपुटमध्ये 550 मिळाला आहे. तर या एमध्ये तो a equal to 200 he value न घेता आता जी लिहिली होती a equal to 500 यामध्ये ती व्हॅल्यू 50 ही व्हॅल्यू ॲड केलेली आहे. म्हणजेच ही व्हॅल्यू चेंज होत राहते प्रोग्रॅमच्या एक्झिक्युशनच्या वेळेस, म्हणून त्याला Variables म्हणतात. आता आपण याला Variables म्हणू. आता आपण याची ID बघू तर ID ब्रॅकेटमध्ये ए लिहिलेलं आहे, तर आपल्याला आउटपुटमध्ये त्याची ID दिसत आहे. तर तुम्हाला Variables म्हणजे काय हे समजलं असेल. तर आता आपण Python प्रोग्रामिंगमध्ये व्हेरिएबल्ससाठी काही रूल्स आहेत ते बघूयात. तर व्हेरिएबल नेम लिहिण्यासाठीचा पहिला नियम आहे, a variable name is a combination of alphabet, digits and a special symbol underscore. म्हणजेच आपण जेव्हा व्हेरिएबल घेऊ कोणत्या पण लिटरलसाठी तो कॉम्बिनेशन असतो अल्फाबेट, डिजिट किंवा स्पेशल सिम्बॉल. इथे एकच सिम्बॉल अलाउड आहे, तो म्हणजे अंडरस्कोर. त्याशिवाय कोणतंही सिम्बॉल यूज करू शकत नाही. म्हणजेच आपण व्हेरिएबल नेम जेव्हा डिफाईन करू तेव्हा तो अल्फाबेट, डिजिट आणि एकच सिम्बॉल अंडरस्कोरपासून बनलेला असावा. तर आपण या रूलला प्रॅक्टिकली बघू. इथे व्हेरिएबल नेम अल्फाबेट, डिजिट आणि स्पेशल सिम्बॉलपासून बनले असावा तो, म्हणून मी इथे TE1 underscore आणि त्यामध्ये 100 हे व्हॅल्यू टाकत आहे, घेतलेलं आहे. आता आपण याला प्रिंट करू. तर मी त्यासाठी प्रिंट ब्रॅकेटमध्ये व्हेरिएबलचं नाव लिहित आहे TE1 underscore आणि ब्रॅकेट क्लोज करत आहे. आता बघू इथे आपल्याला एरर देते की नाही म्हणून. तर इथे मी एंटर केलं तर इथे 100 ही व्हॅल्यू आउटपुटमध्ये मिळाली, म्हणजे आपल्याला इथे एरर आलेले नाही, कारण आपण व्हेरिएबल नेम डिफाईन करताना अल्फाबेट, डिजिट आणि सिम्बॉलचा यूज केलेला आहे. आता अजून मी एक व्हेरिएबल घेत आहे T underscore equal to 200 आणि त्याला मी प्रिंट करत आहे. प्रिंट ब्रॅकेटमध्ये व्हेरिएबलचं नाव टी अंडरस्कोर ब्रॅकेट क्लोज केलेलं आहे.
आता याला एंटर केलं तर मला 200 ही व्हॅल्यू आउटपुटमध्ये मिळाली. म्हणजे हे पण व्हेरिएबल आपलं बरोबर आहे, कारण इथे आपण अल्फाबेट आणि अंडरस्कोरचा यूज केलेला आहे.
आता T21 equal to
50 he value घेतलेली आहे आणि त्याला प्रिंट करत आहे. प्रिंट ब्रॅकेटमध्ये T21 bracket close आणि एंटर केलं तर मला 50 ही व्हॅल्यू मिळाली आहे. यामध्ये आपण अल्फाबेट आणि डिजिटचा यूज केलेला आहे. आता अजून एक व्हेरिएबल घेतलेला आहे ई इक्वल टू 50. आता त्याला प्रिंट केलं आणि ब्रॅकेटमध्ये ए व्हेरिएबल टाकलं आणि ब्रॅकेट क्लोज केलं तर मला आउटपुटमध्ये 50 मिळालं. म्हणजेच आपण व्हेरिएबलची लेंथ किती पण ठेवू शकतो किंवा असू शकते. आता आपण व्हेरिएबल डिफाईन करण्याचा दुसरा रूल बघू. तर the first letter of variable name must start with alphabet or underscore. म्हणजेच व्हेरिएबलचं नाव हा नेहमी अल्फाबेट किंवा अंडरस्कोरने स्टार्ट व्हायला पाहिजे. व्हेरिएबलचं नाव नेहमी अल्फाबेट किंवा अंडरस्कोरने चालू होईल आणि असं नाही केलं तर एरर येईल. म्हणजेच याशिवाय दुसरं काही असेल तर एरर येईल, सिंटॅक्स एरर येईल आपल्याला. चला तर मग या रूलला आपण प्रॅक्टिकली बघू. आता मी इथे व्हेरिएबलचं नाव P1 घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 100 ही व्हॅल्यू टाकलेली आहे. आता त्याला प्रिंट करते. प्रिंट ब्रॅकेटमध्ये P1 bracket close आणि एंटर करते तर मला 100 ही व्हॅल्यू मिळाली. म्हणजे आपण टाकलेलं व्हेरिएबल बरोबर आहे. आपण यामध्ये स्टार्टिंग ही आपण अल्फाबेटपासून केलेली आहे म्हणून आपल्याला एरर मिळालं नाही, कारण व्हेरिएबलच्या रूलमध्ये म्हटलं आहे की स्टार्टिंग ही अल्फाबेटने किंवा अंडरस्कोरने झाली पाहिजे, डिजिटचा यूज करून स्टार्टिंग नाही करायची. आता मी इथे एक व्हेरिएबल घेते _p1 equal to, त्यामध्ये 100 व्हॅल्यू एंटर करते. आता त्याला प्रिंट करते. प्रिंट ब्रॅकेटमध्ये _p1 bracket close आणि एंटर करते तर मला 100 ही व्हॅल्यू आउटपुटमध्ये मिळाली. तर हा आपण आपलं व्हेरिएबल हा कोडने सुरू झालं आणि डिजिट आणि अल्फाबेटचा आपण यूज केलं म्हणून इथे आपल्याला सिंटॅक्स एरर नाही मिळालं. आपण व्हेरिएबलच्या रूलला फॉलो केलं म्हणून आपल्याला एरर मिळालं नाही. आता मी एक व्हेरिएबल घेते 1 p equal to 100 आणि याला एंटर करते तर मला सिंटॅक्स एरर मिळालं.
का बरं मिळालं? कारण आपण इथे रूलला फॉलो नाही केलं. रूलमध्ये म्हटलं आहे की नेहमी व्हेरिएबल लिहिताना त्याची स्टार्टिंग ही अल्फाबेट किंवा अंडरस्कोरनेच झाली पाहिजे, पण आपण इथे डिजिटने इथे स्टार्टिंग केली म्हणून आपल्याला एरर मिळालं. आता मी इथे अजून एक व्हेरिएबल घेते, 1_ equal to 100. इथे पण आपल्याला रन केल्यावर सिंटॅक्स एरर मिळालं. तर का बरं मिळालं? कारण आपण इथे स्टार्टिंग डिजिटने केली, आपण रूलला फॉलो नाही केलं. म्हणून रूलमध्ये म्हटलं आहे तसं व्हेरिएबल नेम डिफाईन करताना आपण नेहमी अल्फाबेट किंवा अंडरस्कोरनेच त्याची स्टार्टिंग करू. आता आपण व्हेरिएबलचं तिसरं रूल बघू. तर यामध्ये म्हटलं आहे की within the variable name special symbol are not allowed except underscore. म्हणजेच आपण व्हेरिएबलचं नेम डिफाईन करताना त्यामध्ये एकच स्पेशल सिम्बॉलचा यूज करू शकतो, तो म्हणजे अंडरस्कोर. त्याच्याशिवाय आपण कोणतंच सिम्बॉलचा यूज करू शकत नाही, नाहीतर आपल्याला एरर मिळेल. चला तर मग याला पण आपण प्रॅक्टिकली बघू. आता मी एक व्हेरिएबल घेत आहे, p% symbol equal to 100 घेतलेला आहे. तर मी याला रन केलं तर मला इथे एरर मिळालं. तर हे का बरं मिळालं? तर आपण इथे व्हेरिएबलचे जो रूल आहे तिसरं, त्यामध्ये म्हटलं आहे की फक्त अंडरस्कोरच आपण व्हेरिएबलमध्ये यूज करू शकतो. तर इथे आपण पर्सेंटेज साईनचे यूज केलं म्हणून आपल्याला इथे एरर मिळालं. आता मी ते घेत आहे underscore dollar symbol equal to 200. तर मला एंटर केल्यावर सिंटॅक्स एरर मिळालं. का बरं मिळालं? कारण आपण इथे डॉलर साईनचा यूज केलं आहे म्हणून. मी इथे अजून एक व्हेरिएबलचं नाव घेत आहे आय, त्यामध्ये स्पेस घेतलेलं आहे, नेम इक्वल टू इन्व्हर्टेड कॉमामध्ये स्ट्रिंग लिहिलेलं आहे आणि त्याला रन केलं तर मला इथे सिंटॅक्स एरर मिळालं. का बरं मिळालं? कारण इथे आपण व्हेरिएबलमध्ये स्पेसचा यूज केला आहे आणि स्पेस पण हा एक सिम्बॉल आहे म्हणून आपल्याला इथे एरर मिळालं. आपण व्हेरिएबलमध्ये स्पेसचा पण यूज करू शकत नाही, फक्त आपण अंडरस्कोरचाच यूज करू शकतो.
आता इथे मी my name equal to Raj हा नाव एंटर केलं आहे आणि रन केलं तर मला इथे नेम एरर मिळालं. सॉरी, मी इथे राज हा इन्व्हर्टेड कॉमामध्ये नाही लिहिलं म्हणून मला एरर मिळाला. तर आता आपण दुसरं लिहू. तर आता my name equal to inverted कॉमामध्ये लक्ष्मी हा एंटर केलेला आहे आणि त्याला रन केलं तर मला एरर मिळालं नाही. का बरं नाही मिळालं? कारण इथे आपण व्हेरिएबलचे रूल फॉलो केले म्हणून आपल्याला एरर मिळालं नाही. आता मी याला प्रिंट करते. प्रिंट ब्रॅकेटमध्ये व्हेरिएबलचे नाव माय नेम ब्रॅकेट क्लोज आणि एंटर करते तर मला लक्ष्मी हा आउटपुटमध्ये मिळालं. आता मी एक व्हेरिएबल घेत आहे, my name hash birth name equal to आणि त्यामध्ये इन्व्हर्टेड कॉमामध्ये लिहिलं आहे लक्ष्मी. तुम्हाला काय वाटतं, यामध्ये एरर येणार काय? तुम्ही सांगा, याचे आन्सर काय येणार? एरर येईल काय म्हणून? कारण इथे आपण हॅशचा उपयोग केला आहे आणि हॅश हा एक सिम्बॉल आहे आणि व्हेरिएबलच्या रूल्सनुसार आपण व्हेरिएबल डिफाईन करताना तिथे आपण अंडरस्कोरशिवाय कोणत्याच सिम्बॉलचा यूज करू शकत नाही. चला मग याला आपण एंटर रन करून बघू काय आन्सर येते, तर एरर येते का म्हणून. तर मी याला रन केलं तर मला इथे आउटपुटमध्ये लक्ष्मी मिळालं. म्हणजेच आपण जो व्हेरिएबल नेम घेतलं होतं तो ट्रू होतं. का बरं ट्रू होतं? इथे जरी हॅशचा यूज झालेला नाही पण तो इथे सिम्बॉलसारखा झालेला नाही, तर हा आपण फक्त कमेंट इथे हॅशचा यूज करून आपण कमेंट केलेला आहे आणि आपण कमेंटचा यूज करू शकतो. आता मी अजून एक व्हेरिएबल नेम घेत आहे, your name hash birth name equal to inverted कॉमामध्ये प्रिया हा टाकलेला आहे आणि इथे मी एंटर केलं तर मला नेम एरर मिळालं. तर का बरं असं झालं? इथे आपल्याला एरर का बरं मिळालं? तर तुम्हाला प्रश्न पडला असेल का तिथे आपल्याला हॅशचं यूज केलं तर एरर मिळालं नाही आणि इथे हॅशचा यूज केलं तर आपल्याला एरर मिळालं, तर का बरं असं झालं? तर तिथे माय नेम हा व्हेरिएबल घेतलं होतं, तर तिथे आपण ह्या व्हेरिएबलला डिफाईन केलेलं होतं. My name equal to inverted कॉमामध्ये लक्ष्मी पहिलेच आपण डिफाईन केलं होतं आणि त्यानंतर आपण दुसऱ्या याच्यात त्याला कमेंट केलं होतं. पण इथे तसं नाही झालं. आपण your name हा अगोदर डिफाईन नाही केलं आणि डायरेक्ट त्याला कमेंट दिलेलं होतं, म्हणून आपल्याला इथे एरर मिळालं. याचाच अर्थ असा की आपल्याला जेव्हा पण व्हेरिएबलमध्ये कमेंट करायचे असेल तर पहिल्यांदा आपल्याला त्या व्हेरिएबलला डिफाईन करावं लागेल, त्यानंतर आपण कमेंट देऊ शकतो. आता बघा, मी your name हा व्हेरिएबल घेतला आहे. Your name equal to त्यामध्ये प्रिया हा टाकलेला आहे, म्हणजेच त्याला आपण डिफाईन केलेला आहे. आता आपण यामध्ये कमेंट टाकू. Your name hash birth name equal to inverted कॉमध्ये प्रिया. तर मी आता याला एंटर करते, तर मला प्रिया हा आउटपुटमध्ये मिळालं. म्हणजेच आपल्याला इथं एरर मिळालं नाही. तर का बरं नाही मिळालं? कारण आपण इथे your name हा डिफाईन केलेलं होतं, म्हणून आपल्याला एरर मिळालं नाही. आता आपण व्हेरिएबलमधलं चौथं रूल बघू. तर यामध्ये म्हटलं आहे की no keywords to be use as a variable names. म्हणजेच आपण कोणतं पण कीवर्ड हा व्हेरिएबल नाव म्हणून घेऊ शकत नाही. त्या कीवर्डचा यूज आपण व्हेरिएबलसाठी करू शकत नाही, कारण all the keywords having special meaning in language compiler. Python मध्ये त्या कीवर्डचा एक स्पेशल मिनिंग असतो. कोणत्याच कीवर्डला व्हेरिएबल नेम म्हणून उपयोग नाही करू शकत. कीवर्डची व्हॅल्यू चेंज होत राहते, फिक्स नाही राहत. Python व्हर्जन चेंज झाल्यानंतर कीवर्डची पण व्हॅल्यू चेंज होते, म्हणून आपण व्हेरिएबलचं नाव डिफाईन करताना कीवर्डचा यूज नाही करू शकत. फॉर एक्झाम्पल, वाईल, if या प्रकारचे कीवर्ड आहेत ज्यांचा उपयोग नाही करू शकत, कारण Python एन्व्हायरमेंट आहे तो या वर्डचा अर्थ दुसरा समजतो. फक्त सिंगल कीवर्ड नाही ठेवू शकत, त्याच्यासोबत काही जोडून लिहिलं तर चालेल. आपण त्याला जोडून काही दुसरं वर्ड किंवा डिजिट लिहिलं तर आपण त्याचा उपयोग व्हेरिएबल लिहिण्यासाठी करू शकतो. आता या रूलला आपण प्रॅक्टिकली बघूयात. आता बघा, मी इथे व्हेरिएबलचं नाव वाईल घेत आहे. वाईल इक्वल टू त्यामध्ये 100 ही व्हॅल्यू घेतलेली आहे आणि एंटर केलं तर मला सिंटॅक्स एरर मिळालं.
म्हणजेच आपण व्हेरिएबल नेम हे कीवर्ड्स नाही घेऊ शकत. वाईल हा एक कीवर्ड आहे. असे Pythonच्या अंदर खूप सारे कीवर्ड्स आहेत. त्याचा उपयोग आपण व्हेरिएबलचं नाव डिफाईन करण्यासाठी नाही करू शकत. आता मी अजून एक व्हेरिएबल डिफाईन करत आहे, वाईल. त्याच्यासोबत मी 1 हा डिजिट जोडलेला आहे. वाईल 1 इक्वल टू 100 he value त्याच्यामध्ये टाकलेली आहे आणि एंटर केलं तर मला एरर नाही मिळालं. तर याचाच अर्थ असा की आपण व्हेरिएबल लिहिताना कीवर्डचा यूज करू शकत नाही. त्याच्यासोबत काही जोडून लिहिलं तर आपण त्याचा उपयोग म्हणजेच त्या कीवर्डचा उपयोग करू शकतो व्हेरिएबल्ससाठी. आता आपण व्हेरिएबल डिफाईन करण्याचं पाचवा रूल बघू. तर यामध्ये म्हटलं आहे, all predefined class name can be use as variable names. म्हणजे जे प्री डिफाईन्ड क्लास नेम आहेत, जसे की इंट, फ्लोट, त्याचा उपयोग आपण व्हेरिएबल नेम म्हणून करू शकतो. म्हणजेच व्हेरिएबल नेममध्ये आपण प्री डिफाईन्ड क्लासचा यूज करू शकतो. फॉर एक्झाम्पल, मी इथे लिहिलं इंट इक्वल टू 100, तर इथे मला एरर येणार नाही, कारण आपण याचा उपयोग व्हेरिएबलचं नाव लिहिताना करू शकतो. आता याला आपण प्रॅक्टिकली बघू. आता मी इथे व्हेरिएबल नेम घेत आहे इंट आणि त्यामध्ये 200 ही व्हॅल्यू एंटर करत आहे. आता मी प्रिंट करत आहे. आता मी प्रिंट ब्रॅकेटमध्ये व्हेरिएबलचं नाव टाकलं आणि ब्रॅकेट क्लोज केलं आणि रन केलं तर मला आउटपुटमध्ये 200 व्हॅल्यू ही मिळाली. आता मी अजून एक व्हेरिएबलचं नाव घेत आहे, फ्लोट इक्वल टू 30.5 he value टाकलेली आहे. आता मी याला प्रिंट करते. प्रिंट ब्रॅकेटमध्ये व्हेरिएबलचं नाव आणि ब्रॅकेट क्लोज केलं आणि रन केलं तर मला 30.5 ही व्हॅल्यू मिळाली. म्हणजेच व्हेरिएबलच्या नावासाठी आपण प्री डिफाईन्ड क्लासचा यूज करू शकतो. आता व्हेरिएबलचं शेवटचं रूल बघू. All the variable name are case sensitive. म्हणजेच जर मी लिहिला स्मॉलमध्ये TA equal to 100 आणि कॅपिटलमध्ये TA equal to 100, तर हे दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आपला जो प्रोग्राम आहे Pythonचा या प्रकारे बनला आहे की तो या स्मॉल TA वेगळं आणि या कॅपिटल TA वेगळं समजेल. म्हणजेच या स्मॉल TA वेगळं ठेवेल आणि या कॅपिटल TA वेगळं ठेवेल. केस सेन्सिटिव्हचा अर्थ होतो कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटरला वेगळे मानेल, सेम नाही समजेल.
आणि त्याचप्रमाणे आपण जर कॅपिटल टी आणि स्मॉल ए घेतलं तर त्याला पण तो वेगळं समजेल. या तिघांना तो एकसारखं समजणार नाही, म्हणून व्हेरिएबल नेम हा केस सेन्सिटिव्ह आहे. चला तर मग आपण याला प्रॅक्टिकली करून बघूयात. आता मी इथे घेतलं स्मॉल te equal to 100 आणि याला आता प्रिंट करत आहे. प्रिंट ब्रॅकेटमध्ये व्हेरिएबलचं नाव स्मॉल te bracket close. आता रन केलं तर मला आउटपुटमध्ये 100 ही व्हॅल्यू मिळाली. आता मी अजून एक व्हेरिएबलचं नाव घेत आहे, कॅपिटलमध्ये te equal to 50 he value enter करत आहे आणि आता मी त्याला प्रिंट करत आहे. प्रिंट ब्रॅकेटमध्ये कॅपिटल TE bracket close आणि रन केलं तर मला 50 ही व्हॅल्यू आउटपुटमध्ये मिळाली. आता मी इथे प्रिंट करत आहे दोन्ही व्हेरिएबल कॅपिटल TE आणि स्मॉल te आणि ब्रॅकेट क्लोज केलं. आता बघू आउटपुटमध्ये आपल्याला काय मिळतं. तर मी रन केलं तर मला 50 आणि 100 ही दोन्ही व्हॅल्यू मिळाली. म्हणजेच ही केस सेन्सिटिव्ह आहे. आपण या तऱ्हेने अलग अलग अल्फाबेटमध्ये स्मॉल कॅपिटलमध्ये लिहिलो तर त्याला त्याचा वेगळं मेमरी स्पेस क्रिएट होऊन जाते आणि ती व्हॅल्यू तिथे स्टोअर होऊन जाते. आता मी कॅपिटलमध्ये प्रिंट हा नाव लिहिलं आणि त्यामध्ये तीही हा व्हेरिएबल टाकलं तर मला आउटपुटमध्ये एरर मिळालं. का बरं मिळालं? तर आपण इथे प्रिंट हा वर्ड कॅपिटलमध्ये लिहिलो, म्हणजेच प्रिंट हा वर्ड आपल्याला नेहमी स्मॉलमध्ये लिहायचा आहे. तर मी आजच्या टॉपिकला रिलेटेड दोन इंटरव्ह्यू क्वेश्चन आणि त्याचे आन्सर पण दिलेलं आहे. तर फ्रेंड्स, आज आपण पाहिलं data representation आणि Python variables म्हणजे काय आणि ते कसे वापरायचे. आता तुम्हाला कळलं असेल की हे दोन्ही कॉन्सेप्ट Python प्रोग्रामिंगचं फाउंडेशन आहे. विदाऊट व्हेरिएबल्स आणि data representation आपल्याला पुढचं topic operators, conditions, loops properly समजणार नाही. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्रोग्रामिंग शिकण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. Till then, happy coding.